नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विशेष टॉपिक आहे ज्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे यूट्यूबवरती सर्व करताना. बघा, आजचे आपले काही प्रमोशन आहे ते थोडक्यात प्रमोशन बघूया. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसते हे चार प्रमोशन आहे आजचे. या चारही चॅनलला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सपोर्ट करायचा आहे आणि या चारही चॅनलची लिंक जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. तुम्ही सध्या न्यू यूट्यूब चॅनल त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे, प्रत्येकाने स्टार्ट केलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहे आणि काही जुने असतील तर नवीन यूट्यूबरसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ थोडक्यातच असेल, जास्त मी त्या त्या ठिकाणी त्या व्हिडिओला लांबवणार नाही. बघा, या ठिकाणी तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल क्रिएट करता, त्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करता आणि त्या व्हिडिओची लिंक जी आहे तुम्ही व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, फेसबुकला वगैरे आपल्या मित्रमैत्रिणींना त्या ठिकाणी शेअर करतात. तर होतं काय माहिती आहे का, ती लिंक शेअर केल्यानंतर ते काय करतात, पहिल्यांदा तुम्ही शेअर केली तर आवडीनं बघतात, दुसऱ्यांदा शेअर केली तर आवडीनं बघतात, बट तुम्ही डेली शेअर करत राहिले, डेली स्टेटसला टाकत राह टेकत व्हॉट्सअपच्या स्टेटसला टाकत राहिले तर त्या ठिकाणी ते काय रे त्या ठिकाणी बोर होतात आणि त्यांना काही इंटरेस्ट नसतो आपले व्हिडिओ बघण्यामध्ये. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही नवीन क्रिएटर आहात, त्यामुळे ही चूक करू नका. आता माझं एक्झाम्पल सांगतो, मी आता सध्या ओपन केलेलं आहे चॅनल, हे जे मॉनिटाईज झालेलं आहे हे माझ्या एका पण मित्राला, एका पण कोणालाच म्हणजे घरच्यांनासुद्धा या चॅनलबद्दल काही माहिती नाही. त्यामुळं ही फील्ड अशी आहे, जोपर्यंत आपलं चॅनल मॉनिटायझेशन होत नाही, जोपर्यंत आपलं त्या ठिकाणी पेमेंट आपल्या बँक अकाउंटमध्ये ये येत नाही, तोपर्यंत ह्या चॅनलची कल्पना कोणालाही देऊ नका. ॲटलिस्ट तुम्ही घरच्यांना, तुमच्या हजबंडला वगैरे देऊ शकता, बट जास्त फॅमिलीमध्ये इकडे तिकडे परिवार नातेवाईकामध्ये ह्या ठिकाणी ह्या गोष्टी शेअर करू नका, कारण की या ठिकाणी खूप गोष्टीला सामना करावा लागतो यूट्यूबचं पेमेंट येईपर्यंत अकाउंटमध्ये. त्यामुळे कसं माहिती आहे का, तुम्ही अगोदर शेअर करता आणि त्या ठिकाणी पेमेंट नाही आलं तर मग प्रत्येक आपल्याला त्या ठिकाणी नातेवाईक वगैरे आपले जवळचे रिलेटिव्ह विचारतात तुमचं काय झालं ते चॅनलचं, तुम्ही व्हिडिओ बनवत होता असं तसं. त्यामुळे सक्सेस होईपर्यंत आपली जी योजना आहे ती गुपित ठेवा आणि आपले डेली त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओवरती म्हणजे आपल्या चॅनलवरती काम करत राहा फक्त. आणि ज्यावेळेस आपलं पेमेंट येईल त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही तुमचं रिव्हील करू शकता चॅनल. त्या ठिकाणी तुम्ही लिंक शेअर केली तर त्या ठिकाणी त्यांना बी वाटेल की बापरे, यांनी हे सगळ्या काही गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या केल्या आणि चॅनल मॉनिटायझेशन केलं आणि यांना फायनली पेमेंटसुद्धा त्या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. तर ह्या महत्त्वपूर्ण गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये होता होत्या, त्या जास्त काही मी बोलणार नाही. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.